Harshal Patil हा तरुण जो होता तांदूळवाडीचा, सांगली जिल्ह्यातल्या, तो कंत्राटदार होता. त्यानं काल गळफास घेऊन आत्महत्या केली लिंबाच्या झाडाला शेतातील. त्याला मला असं वाटतं चार पाच वर्षांची मुलगी आहे एक छोटी, त्याच्या घरी पत्नी, मोठा भाऊ, अजून एक भाऊ आहे त्याला आणि आई वडील आहेत. आता असं आहे की आज सकाळपासून ज्यावेळेला हर्षदच्या घरातली दृश्य आपण बघतो त्यावेळेला हृदय पिळवटून निघते. माझा एक मित्र तिथं रिपोर्टिंगसाठी गेला होता, तर त्याने सांगितलं की ज्यावेळेला गावातले लोक उठले नव्हते, ब्रश करत होते, त्यावेळेला मी तिथं पोहोचलो आणि मी त्यांच्या घराजवळ गेलो तर त्याची छोटी मुलगी खेळत खेळत माझ्यापाशी आली आणि ती त्या बूमला, म्हणजे आमचा जो माईक असतो टी व्हीचा, तो हातात घेतला तिनं आणि त्यावेळेला तिच्याकडे बघून म्हटलं मला गलबलून आलं की त्या मुलीला कळतही नव्हतं की आपले वडील कशामुळे गेले, का गेले. आता हा झाला इमोशन्सचा भाग, पण यातला जो प्रॅक्टिकल भाग आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. हर्षलनं आत्महत्या केली त्याचं कारण असं होतं की त्यानं jal jeevan misionचं एक कंत्राट घेतलेलं होतं आणि त्या पोटी एक कोटी चाळीस लाखाचं काम केलेलं होतं. हे काम करण्यासाठी त्यांनी साठ ते पासष्ट लाखाचं कर्ज घेतलेलं होतं. हे कर्ज वाढत चाललेलं होतं, बिलं निघत नव्हती आणि अखेर तो आयुष्याला कंटाळून त्याने हा निर्णय घेतला. आता हा निर्णय घेतल्यानंतर राज्य सरकारनं जे स्पष्टीकरण दिलं, सांगली जिल्हा परिषदेनं जे स्पष्टीकरण दिलं ते असं दिलं की हा काही आमच्या कंत्राटदारांच्या यादीतला नाही आहे, कदाचित त्याने ज्याला एम्पॅनलमेंट म्हणतात तो त्याच्यातला नसेल. आणि दुसरी गोष्ट त्याने असं सांगितलं की आम्ही आत्ताच बोललो, गुलाबराव पाटलांनी अत्यंत तातडीनं प्रतिक्रिया दिली जळगाववरून. प्रश्न असा आहे की तो कंत्राटदार तुमचा थेट आहे की त्याने सबलेट करून काम घेतलं आहे, याने फरक पडत नाही आहे. सरकारनं किंवा गुलाबरावांनी याची पूर्ण जाणीव आहे की सरकारमध्ये तुम्ही ज्यांना कंत्राट देता ते त्याची पूर्ण कामं करत नाहीत, ते सबलेटच करतात आणि अशाच पद्धतीची साखळी इथं काम करते आणि ही वर्षानुवर्ष अशा पद्धतीनं काम चालू आहे. तुम्ही जर पैसे वेळेत दिले तर हे सबलेट करणारे, थेट कामं करणारे सगळेच जगतील. आज अशी परिस्थिती आहे की बघा, harshal patil यांनी jal jeevan mission पाणी पुरवठा योजनेची केलेली कामं ही माझ्याकडं झेडपीनंच दिलेली यादी आहे. मी आमचे जर कॅमेरामन असतील इथं कोणी तर त्यांना सांगतो की ही जरा तुम्ही झूम करून दाखवा, मी इथं पकडतोय. त्याच्यामध्ये Walwa Tandulwadi C C S Patil मूळ कंत्राटदार सी एस पाटील, पण त्याने वाळवा कणेगाव जुबेर इनामदार मूळ कंत्राटदार आहेत, वाळवा मालेवाडी सी एस पाटील मूळ कं कंत्राटदार, वाळवा अहिरवाडी डोंगरा इन्फ्रास्ट्रक्चर मूळ कंत्राटदार, शिराळा सचिन मोहिते पाटील हे मूळ कंत्राटदार, शिराळा चिंचोली अक्षय पाटील मूळ कंत्राटदार. वरीलप्रमाणे harshal patil यांनी jal jeevan mission अंतर्गत मूळ ठेकेदार यांच्याकडून योग्यरित्या सबलेटवरून कामे पूर्ण करून घेतली आहेत. ही ती यादी आहे कामांची. म्हणजे काही harshal patil काल आले आणि त्यांनी काम काल काम करायला सुरुवात केली आणि त्यांना ते झेपलं नाही किंवा त्यांना ते पेललं नाही त्यांना किंवा त्यांना ते काम माहीत नव्हतं, अशी परिस्थिती नाही आहे. हर्षलला त्याची कामं पूर्णपणे माहीत होती, किंबहुना हर्षलला त्याचा अनुभव होता, हर्षलनं काही कामं उत्तमही केलेली होती आणि त्यानंतर त्याला पैसे न मिळाल्यामुळे जीव द्यावा लागला. आता प्रश्न असा आहे की मला मी माझा सहकारी सहकारी अजय आहे, मी अजयला सांगेन की ते फोटो जे आहेत ते फोटो पण दाखवले पाहिजेत. ज्या ज्या कोनशिला आहेत त्या कोनशिलांवरती सुद्धा ठेकेदार म्हणून harshal patil आणि अक्षय पाटील यांचं नाव आहे. अक्षय हा त्याचा भाऊ आहे हर्षलचा. त्यामुळं आमच्या काय यादीवरचा कंत्राटदार होता की नव्हता हा मुद्दा नाही आहे. तो सबलेट करून कामं घेत होता आणि तो तुमचा कंत्राटदार होता. राज्य सरकारचीच कामं तो करत होता, प्रत्यक्ष करो किंवा अप्रत्यक्ष करो. आपण ते दृश्यसुद्धा बघतोय टी व्हीवरती आणि त्या दृश्यांमध्ये स्पष्टपणे दिसतंय की ही jal jeevan mission ची जी कामं झालेली आहेत, अत्यंत सुंदर कामं त्यांनी केलेली आहेत. त्याच्या पंचक्रोशीमध्ये जिथं जिथं त्याने कामं केली तिथले तिथले लोक सांगतात, हर्षल अशोक पाटील, अक्षय अशोक पाटील ठेकेदार. आता मुद्दा असा आहे, ही सरकारचीच कोनशिला आहे, तिथे शिवाजीराव नाईक साहेबांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. आता मुद्दा असा आहे की ज्या वेळेला लाडक्या बहिणी झाल्या त्यावेळेला हे कंत्राटदार भाऊ यांचे जीव का जाऊ लागलेले आहेत आणि आता सरकारचे डोळे कसे उघडणार हा प्रश्न आहे. मिलिंद पाटील आपल्यासोबत आहेत, मिलिंद भोसले आपल्यासोबत आहेत आणि ते कंत्राटदार असोसिएशनचे पदाधिकारी आहेत. मी त्यांच्यापासून सुरुवात करेन आणि मग मोहिते सरांकडे आणि भोईटे सरांकडे येईन. मिलिंद सर, काय अडचणी आहेत? मी तुम्हाला राजकारणामध्ये पाडणार नाही, मला खरं खरं सांगा, वस्तुस्थिती सांगा की आज राज्यामध्ये किती कंत्राटदार आहेत, किती बी किती कोटीची बिलं थकीत आहेत आणि अडचणी काय आहेत तुमच्या समोरच्या, म्हणजे लोकांना महाराष्ट्राला कळू दे. राजकारण आपण नंतर त्याची चर्चा होत राहील.
Bhosale, state president Maharashtra contractor association आणि स्टेट प्रेसिडेंट महाराष्ट्र राज्य अभियंता आणि जलजीवन पाणीपुरवठा संघटना त्याचा पण राज्याचा अध्यक्ष आहे.
हम्म.
महाराष्ट्र शासनाकडे आमच्या संघटनेकडे जवळपास सव्वा तीन ते तीन लाख कॉन्ट्रॅक्टराची नोंद आहे आणि बांधकाम खातं शेहेचाळीस हजार कोटी, ग्रामविकास साडेआठ हजार कोटी, जलसंधारण विभाग साडेबारा हजार कोटी रुपये, त्यानंतर ना विशेष निधीचे जवळपास साडेसहा सात हजार कोटी रुपये असे मिळून शासनाकडे एकोणनव्वद हजार कोटी रुपये गेल्या एक वर्षे वर्षापासून प्रलंबित आहेत.
बापरे. हम्म. हम्म. हम्म.
या संदर्भात आम्ही दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून आंदोलन करत आहोत.
हम्म.
जवळपास चार ते पाच वेळा धरणा आंदोलन मोर्चा झाला, परंतु शासनाला याबाबत जाग आली नाही.
हम्म. हम्म.
हे करल्यानंतर आम्ही शासनाला कमीत कमी दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्याला कमीत कमी सात पत्र दिलेत आमच्या संघटनेकडनं की आम्हाला बैठकीची वेळ तरी द्या.
बापरे. हम्म, हम्म.
फक्त शिवेंद्र राजेंनी एकदा बैठक फेब्रुवारी महिन्यामध्ये घेतली, त्यानंतर दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी बैठकीची वेळ देतो देतो फक्त सांगतात, प्रत्यक्षात बैठकीची वेळ देत नाहीयेत.
हम्म. हम्म. हम्म.
हे अत्यंत चुकीचं आहे.
हम्म.
त्यातूनच काल जो आमचा अभियंता आहे तो अभियंता आहे बीई सिव्हिल आहे, त्याचा लहान भाऊ सुद्धा अक्षय पाटील आहे, तो सुद्धा इंजिनियरच आहे, सुशिक्षित बेरोजगार अभियंता या याच्या खाली नोंदणीकृत कॉन्ट्रॅक्टर आहे.
हम्म. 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 हम्म.
शासनाकडे बिलं एवढ्या मोठ्या प्रलंबित आहेत तरी सुद्धा आज दोन्ही मंत्री जे gulabrao patil साहेब आणि अजितदादा यांचं स्टेटमेंट ऐकल्यानंतर ना अक्षरशः म्हणजे पायाखालची वाळू सरकते की एकोणनव्वद हजार कोटी देयक प्रलंबित आहेत हे माहीत असून सुद्धा तो आमचा कॉन्ट्रॅक्टर नाही किंवा ते सबलेट झालं नाही किंवा नाही, हा चुकीचा गैरसमज निर्माण केलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
वास्तविक सगळी निविदा प्रक्रिया अशीच असते. गेल्या पंचवीस तीस वर्षापासून आम्ही व्यवसाय करतो, या सगळ्या संघटनेचं शीर्षस्थान आम्ही करतो, पण अशी कधीही होत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे शासन ही जबाबदारी स्वतःची झटकते.
हं.
गेल्या एक वर्षापासून आम्ही आंदोलन करतोय, म्हणजे आम्ही आंदोलन करणारे मूर्ख आहेत का?
हं. हं.
पेमेंट आम्हाला ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून एकही दमडी देत नाही. मार्चला फक्त तीन टक्के दिले, म्हणजे एक लाख रुपयाचं जर बिल असेल तर फक्त तीन हजार रुपये आम्हाला कॉन्ट्रॅक्टरला मिळाले.
हं. हं.
बाकीच्या अठ्ठ्याऐंशी लेखा शीर्षक आहेत महाराष्ट्राचे, कुठल्याही लेखा शीर्षकाला इन्क्लुडिंग आमदार फंड, डीपीडीसी फंड याला सुद्धा पैसे अजिबात शिल्लक नाहीत.
हं. हं. बाप.
चार महिने झाले, पाच महिने झाले आज कमी.
हं. हं, हं, हं. मग आता मिलिंद सर, की एवढे पैसे जर तुमचे अडकलेले आहेत तर मग आता राज्यभरातली जी विकास कामं आहेत त्यांची काय परिस्थिती आहे? तुम्ही म्हणजे कंत्राटदार ती कामं करतायत की नाही?
आज राज्यभरातले सांगायला वाईट वाटतंय, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून आम्ही आंदोलनाचा इशारा दिला होता, तेव्हापासून आजपर्यंत विकासाची कामं कोणीही करण्यास धजावत नाही, कारण पेमेंट मिळायची गॅरंटीच नाही.
हं. हं. हं.
आता माझे स्वतःचे मी जवळपास दीड दोन कोटी रुपयाचे काम आहेत, कुठलेही काम करत नाहीये आणि कोणीही करण्याच्या मानसिक स्थितीमध्ये नाहीये.
हं. हं.
आणि कालचा जो धक्का आहे तो त्याच्यापेक्षा मोठा धक्का आहे.
हं. हं.
काम करून जर बिल मिळत नसेल आणि त्याची जी बिलाची ही आहे ती सुद्धा माहिती नीट देत नसतील संबंधित अधिकारी, लेखा अधिकारी किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी स्वतःवरची जबाबदारी झटकण्याचा प्रकार आहे.
हं. हं. हं, हं. मला दुसरा एक प्रश्न विचारायचा आहे तो हा म्हणजे की मग आता आताच्या काळा घडीला कामं पण बंद आहेत, मग अशा वेळेला रोजचा खर्च सुद्धा आहे, तुमच्याकडे काही लोक काम करत असतात वर्षानुवर्ष, मग त्यांना सुद्धा तुम्हाला सांभाळायचं असतं, मग ह्या सगळ्याचं तुम्ही भागवताय कसं? म्हणजे तुम्हाला मी हा प्रश्न वैयक्तिक या नाही विचारत, म्हणजे एकटे कॉन्ट्रॅक्टर तीन लाख.
हा. हो हो बरोबर. आणि आता परिस्थिती असं अशी आहे की जे हॉटमिक्स प्लांट धारक आहेत, ज्यांचे प्लांट आहेत, आर एम सी आहे, ह्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टरनी स्वतःचे जे लेबर आहेत त्यांना प्रत्येकानं सांगितले की तुम्ही तुमच्या गावाकडे जाऊन आपापली शेती करा, कारण आमची आता ऐपत राहिलेली नाही की तुमचं पेमेंट करू शकतो, कारण तीन महिने झाले आम्ही सध्या काम बंद आहे, कुठलंही काम चालू नाही, तर पेमेंट कुठलं द्यायचं?
हं. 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 हं.
आणि मागचं जे आम्ही काम केलेलं आहे त्याचंच गेल्या सात आठ महिन्यापासून पेमेंट मिळत नसेल तर नवीन काम करून परत अडकण्यात काय अर्थ आहे?
हं. हं.
बँकेचे व्याज चालू आहेत.
हं.
जवळपास ऐंशी टक्के कंत्राटदारांचं ऐंशी टक्के कंत्राटदाराचं पूर्ण सिबिल खराब झालेलं आहे, पूर्ण सिबिल खराब झाले कॉन्ट्रॅक्टरांचं.
हं. हं. हं, हं. बापरे, म्हणजे एवढं तुमचे चेक बाउन्स आणि बाकी सगळ्या गोष्टी झाल्यात की सिबिलच खराब झाले, बँक आता कर्ज देतील का मग कंत्राटदारांना?
हो, कम्प्लीट सगळ्यात सगळ्याच सिबिल खराब आहे. तीन तीन महिने व्याजच भरत नाहीत कॉन्ट्रॅक्टर. आणि मला वैयक्तिक राज्याध्यक्ष नात्याने एवढे मेसेज येतात की ते असे तुम्ही ऐकल्यानंतर तुमच्या डोळ्यामध्ये कंप्लीट पाणी येईल अशा पद्धतीचं आहे.
हं, हं. हं.
घरामध्ये बसून देत नाहीत, मिसेस माझी सारखी माझ्याकडे बघते, काय काम करता का नाही तुम्ही.
हं. हं, हं. हं.
वडिलांना सांगायचे मात्र वडील चिडतात, काय मुलगा सारखा बसूनच राहतोय, कुठं जातच नाही, काय त्याच्या डोक्यात चाललंय काय समजत नाही.
हं. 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 हं, हं.
असे रात्री दहा साडेदहाच्या पुढे मला मेसेज वैयक्तिक टाकतात. कित्येक लोकांना पॅरालिसिस सुद्धा झालेले आहेत ब्रेनच्या.
बापरे. मला मला हाच अँगल तुम्हाला तुम तुम्हाला विचारायचा होता की या सगळ्यानंतर लोकांचे, म्हणजे तुम्ही बघत असाल ना, तुम्हाला हे जे मेसेज आहेत, काय काय अनुभव आहेत तुमचे? कुणाच्या घरामध्ये काही अडचण निर्माण झाली, कुणाला पॅरालिसिस झालं, तुम्ही असं सांगितलं अडचणी आल्या, काय लोकांचं आता कंत्राटदारांच्या घराची, त्यांच्या कुटुंबाची, त्यांची काय परिस्थिती आहे?
आज परिस्थिती अशी आहे, माझ्याकडे दोन किस्से आहेत, नांदेडचे आहेत, बारसकर म्हणून आहेत आमचे, एकोणपन्नास वर्षाचे आहेत.
हं. हं.
त्याला एवढा स्ट्रेस होता, भयानक स्ट्रेस होता की त्या स्ट्रेसमध्ये त्याला कामच करता येत नव्हतं.
हं. हं.
त्याच्यामुळे त्याला पॅरालिसिस झाला सहा महिन्याखाली. त्याची मुलगी आता पुण्याला काम करते, डॉक्टरेट एमबीबीएस ला ऍडमिशन आहे सेकंड इयरला.
हं. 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 हं.
त्या सगळ्या जे कॉन्ट्रॅक्टरना असा त्रास होत आहे, त्यांनी स्वतःच्या मुलाला मुलीला आता ह्या व्यवसायामध्ये आणलंय.
हं.
त्यांचं शिक्षण करत ज्या ज्या ठिकाणी त्यांचे बिल आहेत, ज्या ज्या ठिकाणी त्यांचा पाठपुरावा आहे, तिथं ते पाठवत आहेत सध्याच्या घडीला.
हं. हं. हं.
आणि त्याचं कारण म्हणजे असं आहे की त्यांची आता इफिशियन्सी राहिली नाही. ते म्हणतात ऑफिसला जर आम्ही चाललो तर आमचे हातपाय लटकतात, कारण आमच्यात ताकद नसल्यासारखंच जाणवत आहे.
हं, हं.
आणि ते मुलं मुली मला स्वतः कॉन्टॅक्ट करतात की भोसले साहेब आमचं असं असं बिल आहे, आमचं असं असं हित आहे, तर तुम्ही तेवढं तिथं फोन करून सांगा, तर आमचं काम तर मार्गी लागेल.
हं, हं.
कारण ती सगळी यंग जनरेशन आहे. आणि हा जो आज काल जी घटना घडलेली आहे, हा मुलगा सुद्धा थर्टी फाईव्ह वर्षाचा आहे.
हं. हं, हं.
जर शासन म्हणते उद्योजक तयार करायचे, उद्योगाला कर्ज द्यायचं, आणि अशा पस्तीस वर्षाची जी व्यक्ती गेलेली आहे त्याच्या बाबत ते मंत्री महोदयांचे दोन्ही स्टेटमेंट जर बघितले तर अत्यंत महाराष्ट्रासाठी ही न शोभणारी गोष्ट आहे असं आम्ही स्पष्ट जाणवते.
हं. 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 कसं म- आता ठीक आहे अ, भोसले साहेब, तुम्ही जुने कंत्राटदार आहात, तुमचं वय आणि तुम अनुभव बघता अ, पैशाची साठवणूक, योग्य ठिकाणी गुंतवणूक वगैरे या सगळ्या गोष्टी झालेल्या असतात, त्यामुळे अडचणी थोड्या कमी असतील, नाही नसतील असं नाही, पण कमी असतील आणि त्या भविष्यामध्ये कदाचित वाढू शकतात.
हो. हो.
पण जे लोक मध्यमवयीन आहेत, जे लोक हर्षलच्या वयाचे आहेत, तर ते कसं घर भागवत आहेत, कुटुंब भागवत आहेत, म्हणजे काय त्यांचा आधार काय, सोर्स काय, का दुसऱ्या उद्योग काय त्यांनी चालू केले, आता दुसरंच काम करावं लागतंय, सोडून दिलं हे सगळं?
हो. नाही, हर्षलच्या घरची परिस्थिती पण अत्यंत बिकट आहे.
हं.
वडिलांची फक्त दोन एकर शेती आहे, त्यातला अर्धा एकर मागं सहा महिन्याखाली विकलंय.
हं. हं.
या हर्षलने जवळपास पन्नास साठ लाख रुपयाचं कर्ज काढलं होतं.
हं.
त्या कर्जाचे जे दा- हप्ते माणसे वाटतात ते कंपल्सरी पाठीमागं लागले होते, पण बिल काय मिळत नसल्यामुळे त्यांनी सारखं तगादा लावला होता.
हं.
ते त्याला टेन्शन सुद्धा आलं होतं.
हं, हं. हं.
आणि त्याचे जे लहान भाऊ आहेत ते दोन्ही लहान भाऊच आहेत. एक आहे तो अभियंता आहे आणि दुसरा तो सरकार एका प्रायव्हेट सेक्टरमध्ये असं कामाला येतो.
हं. हं, हं, हं.
सगळी जबाबदारी ह्या पोरावरच होती. आणि एक मिसेस आहे त्यांची, ती वय वर्ष तीस वर्षाची आहे.
हं.
हे जे नवीन युवक आहेत यांच्याकडे काम घेतलेले आहेत, हे सर्व काम घेतलेले अभियंता यांची संख्या जवळपास पंचवीस ते तीस हजारच्या वर महाराष्ट्रात आहे.
हं. हं. हं.
हे प्रचंड अडचणीमध्ये सध्या आहेत असं स्पष्ट जाणवत आहे आम्हाला, कारण त्यांचे मेसेजेस त्या पद्धतीचे रोज येतात मला.
हं, हं. हं. हं, हं, हं.
तरी सुद्धा आम्ही एक समायोजन करून आम्ही साताराला परवा वीस जुलैला बैठक घेतली होती. त्या बैठकीतनं आपण सांगितले की तुम्ही आत्महत्या किंवा इतर कुठल्याही गोष्टी करू नका, तुमचे देणं घेणं जे काय असतील ते तुम्ही शासनाच्या तुमच्या स्वतःच्या डायरीत लिहा, तुमच्या फॅमिलीला सांगा, घरच्यांना सांगा.
हं. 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 हं.
आणि तिथं बसूनच आपण gulabrao patil साहेबांना सुद्धा फोन केला होता की या संदर्भात तुम्ही काय करणार आहे का, नाही मला लिखित स्वरूपात प्रस्ताव द्या, मग आपण बघूया, मग करूया, असं ते उत्तर त्यांचं होतं.
हं. हं. हं, हं. अ, भोसले साहेब, मा- मला हा प्रश्न खरं तर विचारायचा नव्हता, पण मला असं वाटतं की थोडं जर तुम्ही म्हणजे तुम्हाला अडचण नसेल तर उत्तर द्या, कारण मला तुम्हाला राजकीय अडचणीत टाकायचं नाही. मी पहिल्याच वाक्यात तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे.
कारण की मला कल्पना आहे की तुम्ही सरकारसोबत काम करताना एखादं वाक्य जर इकडे तर काय काय अडचणी होतात आणि मला ते करायचं नाही आहे, कारण ऑलरेडी इतक्या अडचणी कंत्राटदारांसमोर आहेत.
हो.
तुम्ही ज्यावेळेला ही कामं घेता, तुम्ही ज्यावेळेला या सगळ्या गोष्टी करता, त्यावेळेला म्हणजे बिलं काढताना अडचणी येतात का, कामं घेताना अडचणी येतात का? आता थेट प्रश्न विचारायचा झाला तर तुम्हाला काही लोकांना त्याच्यामध्ये समाविष्ट करून घ्यावं लागतं का, काही द्यावं लागतं का, घ्यावं लागतं का, आणि त्याचासुद्धा ताण असतो का बेसिकली?
तर शासनाने काम घेताना एक महत्वाची गोष्ट आहे, शासनाने काम घेताना विभागवार आहे. तेहतीस टक्के सुशिक्षित बेरोजगार अभियंता, तेहतीस टक्के मजूर सहकारी संस्था आणि तेहतीस टक्के ओपन कंत्राटदार. आणि हे कामं घेताना सुद्धा विविध प्रकारच्या कॅटेगरीमधनं कॉन्ट्रॅक्टरला जावं लागतं. विविध प्रकारचे आउटपुट्स आहेत, त्यामध्ये सगळं फॉलोअप केल्यानंतरच त्याला काम मिळतं. त्यानंतर जेव्हा काम मिळून ते काम पूर्ण होईल, जी शासनाकडनं निधी येतो त्या निधीच्या वाटप मात्र अत्यंत चुकीचं आहे. ज्या पद्धतीने काम वाटप होतं त्या पद्धतीने निधी वाटप होणं सुद्धा गरजेचं आहे. त्याला लॉज बायलॉज करणं गरजेचं आहे. कारण एक लाख रुपये समजा शासनाकडनं आले तर एक लाख रुपये संबंधित कार्यकारी अभियंता कुणालाही देऊ शकतो. मग त्या कार्यकारी अभियंत्याला राजकीय प्रेशर एवढंच दिलं जातं लोकप्रतिनिधीकडनं, ते आलेले पैसे सगळं लोकप्रतिनिधी घेऊन जाऊ शकतो, दुसरे कॉन्ट्रॅक्टरला काही मिळत नाही. अशाच प्रकारचा हा खेळ ह्या सांग सांगली जिल्ह्यामध्ये झालेला आहे असं स्पष्ट जाणवत आहे.
आणि तुम्हाला कामं मिळवण्यासाठी पण कामं मिळवण्यासाठी पण मग लोकांना लोकांना प्लीज करावं लागत असेल, वेगवेगळ्या गोष्टी कराव्या
येस येस म्हणजे बिल बिल काढणं म्हणजे फार मोठी कसरत आहे ही. जे पैसे आलेले आहेत ना ते कार्यकारी अभियंत्याला भेटण्यासाठी दोन हजार पाच हजार लोक येऊन थांबलेले असतात आणि त्याला वरती एवढं प्रेशर असतं, त्याला काही लिमिट नाही. ते सगळे पैसे आलेले चार माणसात बी वाटू शकतो आणि दहा माणसात वाटू शकतो, शंभर माणसात पण वाटू शकतो. त्या बाबतीत लॉ करण्यासाठी आम्ही शासनाला मागे एक चार जुलैला पत्र दिलेलं आहे की निधी वाटप सुद्धा आता नियमानुसार तेहतीस टक्के सुभे, तेहतीस टक्के मजूर, तेहतीस टक्के ओपन कॉन्ट्रॅक्टर. तर ह्या आता ज्या हर्षल पाटीलचा मृत्यू झालेला आहे तो वाचला असता, कारण त्याचा निधी त्याच्या राखीव कोट्यामध्ये थांबला असता तो.
भोसले साहेब, हा शेवटचा प्रश्न आहे माझा या सगळ्या संदर्भातला. मी खूप ठिकाणी आम्ही कामं बघतो, आमच्याकडे खूप वेगवेगळ्या बातम्या येतात आणि मग कामाच्या दर्जाबद्दल पण बोललं जातं. आता काल एक हिंगोलीची बातमी आली होती, त्या रस्त्याचा अख्खं डांबरच उखडून हातात येतो, म्हणजे जसं आपण एखादं साल्टं काढतो किंवा एखाद्या केळस जसं सोलतो तसं अख्खा रस्ता सोलून निघत होता. तर अशा गोष्टी घडतात त्यावेळेला निश्चितपणे कंत्राटदाराकडे बोट दाखवलं जातं, पण त्याच्या मागची भूमिका जी आहे, जी इतक्या वर्षानंतर लक्षात येते की त्याची गळती जी आहे पैशांची, म्हणजे इथे इथे टक्के, तिथे टक्के, तिथे टक्के, आणि त्याच्यामुळं मग ते कामासाठी मूळ राहत नाहीत. ही पण अडचण आहे, कारण मग त्याच्यामुळं पण अडचणी आपल्याला सामोरं जावं लागतं तुम्हाला या सगळ्यामुळे.
हो, नक्कीच आहे. ती अडचण गेल्या पण तीस चाळीस वर्षापासून आहेच. ती मोडण्याचा कोण जर प्रयत्न केला तर तो या धंद्यातनं त्याला उठवलं जातं. अधिकारी आणि लोकप्रतिनिधी आणि इतर काही जे माणसं असतात ही सगळी एकत्रच असतात. तुम्हाला जर त्रास करायचा म्हणलं तर ते एका रात्रीत तुम्हाला त्रास करू शकतात, कारण ते प्रत्येक गोष्ट आमच्या संघटनेकडे घेऊन जाऊ शकत नाही, त्याला लिमिटेशन येतात. आणि संघटनेच्या अध्यक्ष नात्याने सुद्धा मी ज्या ठिकाणी प्रयत्न करतो मला सुद्धा त्या पद्धतीने सांगितलं जातं, तुम्ही यात लक्ष घालू नका, तुमच्या जिल्ह्यात बघा साहेब, आमच्या तुम्हाला काय आमच्याकडनं त्रास होतो का, अशा पद्धतीचं स्टेटमेंट असतं. आणि प्रत्येक स्थानिक स्तरावर ते काम करताना ते कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा त्याची उपजीविका आणि त्याचं जीवित जे रक्षण आहे ते स्वतः करणं सुद्धा गरजेचं आहे. कारण त्याला तिथं काम करत असताना सुद्धा त्याच्यावर असा हल्ला विल्ला करू शकतात, कारण प्रत्येक गोष्ट अशी झालेली आहे, पाच सहा ठिकाणी अशा केसेस झालेले आहेत. तुम्ही जास्त विरोध करायला की त्याला गावातले लोक एकत्र येऊन किंवा गावगुंड तयार करून तिथं कॉन्ट्रॅक्टरला मारलं जातं, ठोकलं जातं किंवा त्याच्या जीवाला सुद्धा हानी केली जाते. त्यामुळे सहसा कॉन्ट्रॅक्टर ह्या भूमिकेमध्ये जास्त नसतोच.
निश्चितपणे. मला शेवटचा प्रश्न आहे की आता तुम्ही हे हर्षलचं प्रकरण घडल्यानंतर संघटना म्हणून तुम्ही काही मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहात, तुम्ही हे पैसे रिलीज करण्यासाठी प्रयत्न करणार आहात?
तुम्हाला सांग मला सांगायला असं वाटतं की काल आम्हाला दुपारी मी एक दोन वाजता मुख्यमंत्र्यांचे सचिव आहेत, मोकाशी सर पण आहेत आणि देवराम फणसकर पण आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही गेल्या महिन्याभरापासून प्रयत्न करतो, दीड महिन्यापासून की आम्हाला मुख्यमंत्र्याची वेळ द्या, ते देतो म्हणून सांगितले त्यांनी. पण काल मी त्यांना स्वतः वैयक्तिक फोन केला, पण हे इन्शुरन्स व्हायच्या अगोदर एक वाजता बारा एक वाजता त्यांनी सांगितले की ह्या मंगळवारी तुम्ही कॅबिनेट मीटिंग आहे, या मंगळवारी तुम्ही या, आपण भेट घालून देतो. त्यानंतर गिरीश महाजन साहेब सोलापूरला आले होते आषाढी एकादशीच्या अगोदर, त्या दिवशी सुद्धा मी त्यांना भेटला आणि त्यांनी सांगितले की अठरा जुलैच्या आत शंभर टक्के मी भोसले साहेब तुमची वेळ सीएम बरोबर आपण बैठक करूया. पण अठरा जुलै संपून आज पाच दिवस झाले, त्यांचाही निरोप नाही किंवा काही नाही. पण आता येत्या मंगळवारी आम्हाला तुम्ही या, बैठक तर करूया अशा पद्धतीचं हे घेतले. जर समजा अठरा जुलैच्या आत जर बैठक झाली असती कॉन्ट्रॅक्टरची तर हा अभियंता शंभर टक्के वाचला असता, कारण आमच्या बैठकीवर राज्यातलं चार लाख कॉन्ट्रॅक्टर आणि त्याच्यावर अवलंबून असलेले शंभर म्हटलं तरी साडेतीन ते चार कोटीचा प्रचंड मोठा उद्योग व्यवसाय हा अवलंबून आहे. प्रत्येकाचं लक्ष त्यातच आहे सध्या की आमची बैठक होती आणि ह्या मुख्य बैठकीत मुख्यमंत्री काय निर्णय घेतात याच्यावर सध्या चालू आहे. आमची शासनाला विनंती आहे, पाच सहा पत्र देऊन मी मुख्यमंत्री बैठकीची वेळ देत नाहीत, काय कारण आहे मलाही समजायचं कळत नाही असं दिसतंय.
म्हणजे ऑक्टोबरपासून कामं म्हणजे तुम्हाला पैसे मिळणं बंद झाले याचा अर्थ स्पष्ट आहे की इलेक्शनच्या ज्या घोषणा झाल्या निधीच्या किंवा वेगवेगळ्या योजना त्याच्यानंतरच हा सगळा प्रकार सुरू झालेला आहे आणि स्पष्टपणे त्याचा इम्पॅक्ट जो आहे म्हणजे लाडकी बहीण असेल किंवा वयो वयोश्री योजना असेल, तीर्थाटन असेल किंवा बाकीच्या योजना असतील, त्याचा त्याचा परिणाम थेटपणे जाणवतोय तुम्हाला या सगळ्या बजेटवरती, कारण त्याच्या आधी हा ही अडचण नव्हती आणि आता नंतर चालू झाली, हे बरोबर आहे?
हो बरोबर. ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या अगोदर अशी परिस्थिती नव्हती. दर दोन तीन महिन्याला वीस बावीस पंचवीस टक्के पैसे येत होते, पण ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून कम्प्लीट पैसे बंद झाले, फक्त मार्चला तीन टक्के आले. मग ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून आज बघा ऑक्टोबर याला फक्त आता एक दोन तीन महिने शिल्लक आहेत, नऊ महिन्यात फक्त एकदाच पैसे दिले ते सुद्धा तीन टक्के. याचा इफेक्ट भयानक झालेला आहे, भयानक शासनावर झालेला आहे आणि आमच्या व्यवसायावर सुद्धा झालेला आहे, हे स्पष्ट दिसतंय.
या योजना ज्या आहेत त्या लॉन्च करताना त्याचा उद्देश निवडणूक होता, पण त्या एका एक निवडणूक साध्य झाली, पण हे एवढे जे प्रॉब्लेम तयार झालेले आहेत त्याच्याबद्दल तुम्ही जाणीव करून देणार आहात सरकारला ज्याला भेट होईल त्याला?
हो हो, सगळी विकासाची कामं गेले पाच महिने झाले स्टॉप आहेत आणि नवीन एक शासनाने जी आर काढलाय पंचवीस मार्चला की डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत नवीन कामाला मंजुरीच द्यायची नाही. याचा अर्थ जे मागच्या कामाचं देयक प्रलंबित आहे, नवीन कामं पण नाही आहेत, नवीन कामाला निधी तर लांबच राहिला, नवीन काम नसल्यामुळे रोजगार सुद्धा बंद आहे. आज कॉन्ट्रॅक्टर असं वेड्यासारखं फिरायला आहे, मागचे पैसे नाही, नवीन काम पण नाही हातात घेण्यासाठी. म्हणजे दोन्हीकडनं कुचंबना झाली कंत्राटदाराची. कंत्राटदार हा विकासक मध्ये मोडला जातो, परंतु ही परिस्थिती अत्यंत बिकट परिस्थिती आहे. पन्नास वर्षाच्या महाराष्ट्राच्या इतिहासात अशी कधीच गेले आठ महिने अशी परिस्थिती निर्माण झालेली कधीच आठवत नाही.
मग एक प्रेक्षकांनी प्रश्न विचारलाय भोसले सर की तुम्ही काम पूर्ण केल्यानंतर ज्याला बिल सबमिट करता त्याच्यानंतर किती दिवसात ते पेड करणं गरजेचं असतं सरकारला, नियम काय सांगतो?
नाही, असा जी आर काढलेलाच नाही आहे. जी आर असा काढलेला नाही शासनाने, आणि शासनाने जी आर जरी काढला त्याची इम्प्लिमेंटेशन होत नाही, होणार नाही. त्याचं महत्वाचं कारण सांगतो, हे पैशाची अडचण आहे म्हणल्यानंतर आम्ही दिल्लीची एक फेडरल बँक आहे, ज्या पंचवीस तीस बँका एकत्र येऊन पैसे देण्याची व्यवस्था केली होती, त्यांनी तीस चाळीस हजार कोटी रुपये महाराष्ट्र शासनाला देत होते. ती बँकेच्या फेडरेशनची आमची शिवेंद्रराजे भोसले साहेबांच्या टेबलवर आम्ही बैठक सुद्धा घेतली, ते पॉझिटिव्हली वाटले, त्यांनी त्या प्रस्तावावर सही केला. हा प्रस्ताव अर्थ विभागाकडे गेलाय, पण अर्थ विभाग आज साडेतीन चार महिने झाले त्याच्या बाबतीत कुठलाही निर्णय घेत नाही. त्यात एकच अट होती, जे तुम्हाला पेमेंट देणार आहे त्या पेमेंटच्या सहा महिन्यापर्यंत शासनाने नंतर ते पैसे शासनाने परत करायचे आणि सहा महिन्याचं व्याज हे कॉन्ट्रॅक्टरनी भरायचं. आम्ही शासनाला सांगितले की व्याज आहे ते आम्ही भरायला तयार आहे सहा महिन्याचं, आणि तुमच्या तुम्ही सहा महिन्यांनी ते पैसे द्या. आणि शासनाला खात्रीच नाही आहे की आपण सहा महिन्यानंतर या फेडरल बँकेचे पैसे परत करूया का नाही, आणि कुठलाही अधिकारी याच्यावर सही करायला तयार नाही या प्रस्तावावर की आम्ही कशाला अडकूया, असे अशा पद्धतीचा चालू.
निश्चितपणे खूप गंभीर आणि खूप म्हणजे हृदय हृदय काय काय असतं ना की काय काय कायम कंत्राटदार असेल किंवा हे जे मोठे काम करणारे लोक असतात ते आम्ही जनतेनं पण त्यांना मोठमोठ्या गाड्यांमध्ये वेगवेगळ्या नेत्यांसोबत बघितलेलं असतं. त्यामुळे त्यांच्या संदर्भातली जी एकूण भावना, जनभावना जी असते की बाबा ही लोकं मोठी आहेत, ही लोकं एका प्रकारे काय नेत्यांना किंवा अधिकाऱ्यांना काहीतरी म्हणजे काय फायदा पोहोचवून ती अशा पद्धतीची कामं करून घेतात, अशी भावना असते. आणि म्हणूनच एक प्र एक प्रेक्षक जे होते ते म्हणून मी तुम्हाला ते सगळे प्रश्न विचारले की त्यांच्याबद्दलची एक वेगळी भावना क्रिएट झालेली असते, पण त्यांची जी खरी अडचण आहे ते सुद्धा जाणून घेतली पाहिजे. म्हणून माझा हा प्रामाणिक प्रयत्न होता भोसले सर की मी तुम्हाला सगळे प्रश्न विचारले, अगदी बिलाच्या टक्केवारीतले आणि याचे त्याचे फक्त मी आणि लक्षात असं येतं की पहा, मी प्रेक्षकांना पण सांगेन की काही वेळेला सगळंच ब्लॅक अँड व्हाईटमध्ये बघता येत नाही आपल्याला, आणि कुठलीही व्यवस्था जी तयार होते ती व्यवस्था खालून नाही सुधारू शकत आपण. म्हणजे त्या एखादं झाड असेल तर त्याला वरून पाणी टाकावं लागतं, मुळाशी पाणी त्याच्या पोचावं लागतं आणि ते वरून पडावं लागतं. ते खालून पाणी काय घेऊन झाड फार काळ तग धरू शकत नाही. त्यामुळं मला असं वाटतं की ही व्यवस्था बदलण्याचा जर काही मार्ग असेल, ते चॅलेंज असेल तर ते सरकारसमोर आहे. मोहिते सर आणि भोईटे सरांनी, भोसले सर हे दोन महाराष्ट्रामध्ये गेली तीस चाळीस वर्ष पत्रकारिता करणारे लोक आहेत. मोहिते सर तुमच्या सांगलीचे आहेत, ते जनप्रवासी संपादक होते, आताही ज्येष्ठ पत्रकार म्हणून का कार्यरत आहेत. आणि भोईटे सरसुद्धा गेली चाळीस पन्नास वर्ष, चा तीस एक वर्ष तरी महारा मुंबईमध्ये पत्रकारिता करतात. सरकारला त्यांनी जवळून कव्हर केलेलं आहे. त्यांना ही चर्चा मी ऐकायला लावली. खरं तर मी त्यांना कधी असं वेट करायला लावत नाही, पण मुद्दा तुमचे तुमचे शब्द, तुमचे तुम्ही जे मांडताय ते पोहोचावं महाराष्ट्रापर्यंत म्हणून मी खरं तर त्यांना वेट करायला लावलं. भोसले सर, खूप खूप आभारी आहे तुम्ही मुंबई तकशी बोललात त्याबद्दल. आणि तुम्ही मुंबईत आलात तर निश्चितपणे आम्हाला कळवा. आपण तुमच्या वेगळ्या ज्या काही समस्या आहेत, काय अडचणी आहेत, त्यासुद्धा आपण मुंबईत आल्यानंतर जाणून घेण्याचा प्रयत्न करू.